नमस्कार मित्रांनो, सर्वांना जय महाराष्ट्र. तुम्ही ही बातमी वाचली का? या बातमीमध्ये वर्धा जिल्ह्यातील आर्वी पंचायत समितीमधील गटविकास अधिकारी सुनीता मरसकोल्हे यांनी मनरेगा योजनामध्ये 74 लाख रुपयांचा अपहार केल्याबद्दल यांच्यावर निलंबनाची कारवाईसोबत यांना पोलीस अटकसुद्धा झालेली आहे. आणि याच्या विरोधात वर्धा जिल्ह्यातील गटविकास अधिकारी हे संपावर गेलेले आहेत. म्हणजे आज या एका चोराला वाचवण्यासाठी हे गटविकास अधिकारी त्या चोराचं समर्थन करत आहे. म्हणजे चोर चोरच आहे. म्हणजे चोरांच्या उलट्या बोंबा. आज प्रत्येक ग्रामपंचायतमध्ये कितीतरी शासकीय निधीचा अपहार होत आहे, शासकीय निधीचा गैरवापर होत आहे, कोणत्याही योजना आज लोकांपर्यंत पोचत नाही आहे. पण याकडे लक्ष न देता आज या चोराच्या, ज्यांनी फ्रॉड केला त्यांच्याच समर्थामध्ये हे चोरं उभे झालेले आहेत. म्हणजे हा कोणती सरकार आहे, कोणता न्याय आहे, म्हणजे काय म्हणावं आज या चोरांना, काय म्हणायचं, कसं करायचं मित्रांनो, असं सांगा आता तुम्ही. आता या भ्रष्टाचारी अशा व्यक्तींवर जर या चोरांच्या समर्थनामध्ये जर हे असे चोरस उभे होत असतील तर मग सामान्य नागरिकांनी काय करायचं? एका सामान्य नागरिकांनी मंदिराची चप्पल जरी चोरली तरी त्याच्यावर कारवाई होते, पण हे शासकीय अधिकारी कर्मचारी एवढ्या लाखोचा करोडोचा भ्रष्ट व्यवहार करत आहे, भ्रष्ट सर्व शासकीय निधीचा अपहार करत आहे, शासकीय संपत्तीचे नुकसान करत आहे, तरी पण या चोरांवर कारवाई होत नाही. तर मग काय, कसं सरकार आणि अशा चोरांवर कोणती कारवाई व्हावी मग? आता मित्रांनो, तुम्हीच विचार करा. आणि आज प्रत्येक ग्रामपंचायत आणि असे पुष्कळसे भ्रष्टाचारीचे विरोधी व्हिडिओ व्हायरल होत आहे, पण त्याकडे महाराष्ट्र सरकारचे दुर्लक्ष झालेले आहे. जाणबुजून कानाडोळा केल्यासारखा करत आहे. फक्त चालू द्या म्हणजे चालू द्या सरकार. पण या आज वेळ परिवर्तनाची आहे मित्रांनो, सर्वांनी जागृत व्हायला पाहिजे. आपापल्या स्थानिक स्तरावर प्रत्येक सुशिक्षित नागरिकांनी आपले प्रश्न, आपल्या समस्या या शासकीय अधिकारी कर्मचाऱ्यांसमोर मांडल्या पाहिजे आणि ते त्याच साठी बसलेले आहे त्यांच्या खुर्चीवर, हे सुद्धा आपण सर्वांनी जाणून घेतलं पाहिजे. तरी अशा चोरांवर काय कारवाई करावी हे स्वतः मुख्यमंत्री देवेंद्र भाऊ फडणवीस म्हणजेच आपले देवाभाऊ काय कारवाई करता हे पाहण्यासारखे आहे. आणि हे